नमस्कार, S M star Marathi news मध्ये आपले स्वागत आहे. मी स्नेहल. चला तर मग पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
माझे सर्व वर्ग मित्र आणि मैत्रिणी यांनी या कार्यक्रमासाठी वेळ दिला आणि सर्व उपस्थित राहिले, त्याबद्दल त्यांचे या कार्यक्रमासाठी त्यांचं हार्दिक स्वागत करतो. आता या कार्यक्रमाचं ओव्हरऑल कसं नियोजन होत गेलं त्याबद्दल मी सांग सांगू इच्छितो. ॲक्च्युली दोन हजार पंधरामध्ये रुपाली जाधव यांनी या व्हॉट्सअप ग्रुपचं फॉर्मेशन केलेलं. त्यानंतर प्रत्येक मेंबरने याच्यामध्ये जे आपले वर्गमित्र भेटतील त्यांना कॉन्टॅक्ट नंबर घेऊन व्हॉट्सअप ग्रुपमध्ये ॲड केलं, एक ग्रुप बनवला. परत भरपूर दिवसापासून सर्वांचं डिस्कशन होत होतं की आपण एक ॲक्टिव्हिटी घेतली पाहिजे, सर्वांनी एकत्र जमलं पाहिजे. पण सर्वांच्या हा कार्यक्रम करायचा डिसाईड झाला. परत कॉन्ट्रीब्युशनचा एक अमाऊंट.
आपण जर आपली ताठर भूमिका बजावली तर निश्चित आपण कुठेतरी थांबणार आहोत आणि आपलं चांगलं होण्याऐवजी वेगळंच काहीतरी होईल. आणि म्हणून प्रत्येक वेळी आपण लीनतेनं वागा, तुम्हाला काही कमी पडणार नाही आणि परिस्थितीशी मिळतं जुळतं घेण्याचा नेहमी प्रयत्न करा. इथं आलात, शाळेला भेट दिली, तुमच्या सगळ्यांच्या आठवणी आमच्या सोबत आहेत आणि तुम्हीही आम्हाला विसरला नाही हे आज आपल्याला दिसून आलेलं आहे. एक वेळ मला काही लोकांनी विचारलं, तुमच्या सर्व्हिसमध्ये तुम्ही काय मिळवलं, यानं हे केलं, त्यानं ते केलं, तुम्ही काय केलं? तर मी काय सांगितलं, चौतीस वर्षामध्ये चौतीस गुणिले शंभर एवढे विद्यार्थी मी तयार केले आणि ह्या चौ एवढ्या विद्यार्थ्यांना कोणते कोणत्याही गावात जावा, कोणत्याही शहरामध्ये जावा, तुम्हाला अडीअडचण झाली की फोन करा, माझा विद्यार्थी तुम्हाला मदत केल्याशिवाय राहणार नाही, एवढी मी तुम्हाला ग्वाही देतो. आणि हेच मी आज माझ्या जीवनामध्ये मिळवलेलं आहे, एवढंच मी आज सांगू इच्छितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तो सुवर्ण दिन आज आपण आनंदानं अगदी सकाळी आल्यापासून मी सर्वांच्या चेहऱ्याकडे पाहतो. अगदी पाचवीपासून सातवीपर्यंत असणारे आमचे विद्यार्थी आणि त्यावेळचे चेहरे आठवले, बरेचसे जरा लक्षात आले.
आणि काही काही लक्षात आलं नाही, परंतु ज्या वेळेला तुम्ही ओळख करून द्यायला सुरुवात केली आणि संपूर्ण नाव सांगायला सुरुवात केली त्यावेळेला त्यावेळेचे चेहरे नजरेसमोर आले आणि त्यावेळेला मात्र अतिशय बरं वाटलं. अशा पद्धतीने आपण या शाळेत शिकत असताना ही जी आपल्याला व्यवस्था शिक्षणाची निर्माण करून दिली ते पांडुरंग सुब्राव पाटील. अगदी सुरुवातीच्या कालावधीत आपण आता शिकलोय, इथं आपण बसलेलो आहोत, ही ज्ञानशाखा त्यांनी निर्माण करून दिली. आपल्याला सुरुवातीला अगदी सुरुवातीचा काळ काही आठवला तर अगदी आपल्या शाळेत गावामध्ये सातवीपर्यंत शाळा होती, पहिली ते सातवीपर्यंत, आणि पुढचं शिक्षण मग बरेचसेच विद्यार्थी राहून जायचे. ज्याची आर्थिक परिस्थिती, घरची परिस्थिती बरी आहे असेच विद्यार्थी मग जिथं वसतिगृह आहे मग ते कवठेमहांकाळला असेल, सांगलीला असेल, काशीगाव सारख्या ठिकाणी असेल, वेगवेगळ्या ठिकाणी असेल, अशा ठिकाणी मग ज्याला जमतंय ते विद्यार्थी जायचे. काही विद्यार्थ्यांनी तर त्यांचं शिक्षणच बंद झालेलं असायचं. आणि हे ज्या वेळेला गावातील वडीलधाऱ्या व्यक्तींच्या लक्षात आलं, पांडुरंग पाटील असतील, त्यांच्याबरोबर त्यांचं संचालक मंडळ आहे, त्या सर्व व्यक्तींनी एकत्रित बसून ठरवले की बरेचसेच विद्यार्थी आपल्यातले शाळा सोडतात, त्यांना पुढील शिक्षण मिळत नाही आणि मिळत नाही म्हटल्यानंतर आपल्या शाळेमध्ये सुद्धा शिक्षणाची व्यवस्था करायला पाहिजे. यासाठी ही एक समिती निर्माण झाली आणि त्यांनी मग आपल्या गावात शाळा निर्माण करायचं ठरवलं. आणि मग पहिला वर्ग सुरू झाला अगदी एकोणीसशे ब्याऐंशी ला. आणि त्यावेळेला मग विद्यार्थ्यांचे असणारे इथं शिक्षणासाठी येणारे, पुन्हा इथली शाळा चालते का नाही चालते म्हणून बाहेर जाणारे, त्यांना विनंती करणं हे इथल्या असणाऱ्या पूर्वीच्या स्टाफने आणि त्या संस्थेतील जबाबदार संचालक मंडळाने हे केलेलं आहे. आणि म्हणूनच आज आपण हा असणारा तुम्ही बसलेला आहात आणि आम्ही तुमच्या समोर बसलेलो आहोत, हे असणाऱ्या पूर्वीच्या संचालक मंडळ अध्यक्ष त्यांनी खूप प्रयत्नातून ते उभं केलेलं आहे आणि आज एका मोठ्या वृक्षांमध्ये त्याचं रूपांतर झालेलं आहे. बरेचसेच विद्यार्थी आज शिकून वेगवेगळ्या हुद्द्यांवरती काम करत आहेत. हे काम करण्याचं श्रेय त्या संचालक मंडळ अध्यक्ष यांनाच जातं. हे अप्रत्यक्षपणाची गोष्ट आहे. जर हे इथं रोपटं नसतंच तर आपण कोणत्या वृक्षाच्या झाडाच्या सावलीला बसायचं हा प्रश्न आपल्याला निर्माण झाला असता. परंतु हा प्रश्न आपल्याला सुदैवाने निर्माण झालेला नाही. आपण चांगल्या पद्धतीने शिक्षण घेतलं आणि शिक्षण घेऊन दहावी नंतर वेगवेगळ्या शाखेच्या दिशेनं आपण वेगवेगळ्या आपल्या कुवतीप्रमाणे वेगवेगळ्या ठिकाणी आपण आपलं कर्तृत्व सिद्ध केलात आणि चांगल्या पद्धतीनं चांगल्या पदावरती काम केलं. काही विद्यार्थी असे चांगल्या पदावरती त्यांना त्यांच्या काही अडचणीमुळं ते मिळवता आलं नाही, काही शिक्षण घेता आलं नाही, परंतु त्यांच्या आयुष्यामध्ये जे पण ते काही करत आहेत चांगल्या पद्धतीने करत आहेत. ज्या ज्या क्षेत्रामध्ये काम करतील ते चांगल्या पद्धतीने त्यांच्या कौटुंबिक जीवनामध्ये ते सुखी आहेत हे मी आत्मविश्वासाने सांगतोय. का? कारण ते समोर माझ्या रोज काही कामानिमित्त फिरत असतात, येत असतात, जात असतात. पण काही विद्यार्थी आजच वीस वर्षानं भेटलेले आहेत. त्यामुळं बऱ्याचशा ज्या गोष्टी आहेत त्या चांगल्या अगदी ऐकायला मिळालेल्या आहेत आणि ह्या सर्व गोष्टी आपणाला त्या पोस्टपर्यंत नेण्यासाठी आपली ज्ञानगंगा शाळा ही अतिशय महत्त्वाची गोष्ट त्याच्यामध्ये नमूद करावी लागेल, हे आपल्याला विसरून चालणार नाही. आणि म्हणून तुम्ही जे आलात, तुमच्या सर्वांच्या एकमेकांशी भेटीगाठी झाल्या, एकमेकाला तुम्ही ओळखलं, ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. हे असं तुम्हाला वाटेल की दरवर्षी नाही भेटता आलं तरी दोन वर्षांना तीन वर्षांना तरी आपण भेटावं. आपल्या कौटुंबिक अडचणी असतील, आपल्या कौटुंबिक आनंदाच्या काही गोष्टी असतील, काही मुलाबाळांच्या गोष्टी असतील, त्या आपण एकमेकाला सांगावं आणि आपलं कौटुंबिक वैवाहिक जीवन एकमेकाला सुखाच्या गोष्टी सांगाव्यात, इतरांबरोबर शेअर कराव्यात असंही आपल्याला वाटत राहील. आणि म्हणून यासाठी आपण हे एकत्रित आलेलो आहोत. वीस वर्षांनी एकत्रित येतोय म्हणजे अतिशय आनंदाची गोष्ट आहे आणि हे आपणाला हे सगळं साध्य झालेलं आहे. पूर्वीच्या काळातील गोष्टींचा जर विचार केला तर इथं शाळा नव्हती त्यावेळेला लोक म्हणजे जे विद्यार्थी होते कसे शिक्षण घेत होते, या गोष्टी ज्या आहेत त्या पुढच्या पिढीतील विद्यार्थ्यांना अनुभवायला येऊ नयेत म्हणूनच आपल्याला त्या अगदी धुरंधर मुत्सद्दी विचारवंत लोकांनी, आपल्या व्यक्तींनी, मान्यवरांनी काय केलेलं आहे आपल्यासाठी हे निर्माण करून ठेवलेलं आहे. आणि म्हणूनच या जोरावर आज आपण या पदावरती येऊन कार्यरत आहोत. वेगवेगळ्या ठिकाणी तुम्ही अतिशय प्रत्येक जणांची मुलाखत ऐकली मी, तर मुलाखत ऐकल्यानंतर मला अभिमानानं वाटत होतं की प्रत्येक जण त्या त्या क्षेत्रामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने काम करत आहे, मग ते क्षेत्र छोटं असो मोठं असो. अशा पद्धतीनं तुम्ही आलात, सर्वजण आनंदाने एकमेकाला भेटलात, हे खूप मोठं समाधान आज आमच्यासाठी आहे. आणि त्यामुळं हा आनंदोत्सव अशाच पद्धतीनं तुमच्याकडून साजरा व्हावा अशी माझी विनंती असेल. आणि मला दोन मिनिटं तुम्ही बोलण्याची संधी दिली याबद्दल मी सर्वांचा आभारी आहे.